नरेंद्रचं आणि पुष्पादेवीचं या दोघांचं रिलेशन हे खूप दिवसापासून होतं. अनेक वर्षापासून त्यांच्या रिलेशनमध्ये जवळीकता झाली होती. दोघांचं प्रेम प्रकरण देखील सुरू झालं होतं. एकमेकांवरती जीव लावायला सुरुवात झाली होती आणि पुढे चालून लग्न करण्याचा देखील त्यांचा निर्णय झाला होता. संपूर्ण ठरलं होतं. एकमेकांना जीव लावू लागले. परंतु त्यांनी गाव सोडलं आणि दोघं जण एका कारखान्यामध्ये, सिरेमिक कारखान्यामध्ये कामगार म्हणून काम करायला नरेंद्र गेला आणि काम करून रूमवर आला. आणि रूम आल्यानंतर पुष्पा जी होती त्याच्यासोबत, जिच्यासोबत लग्न होणार होतं, जिच्यासोबत सात जन्म निभावण्याचं वचन दिलं होतं, तिच्यासोबत कडाक्याचं भांडण झालं. त्या भांडणामध्ये नरेंद्रने तिला मारहाण केली, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, म- काठ्यांनी मारहाण केली. रागच त्याला अनावर झाला आणि मारहाण झाल्यानंतर तो तिथून निघून गेला बाहेर रागाच्या भरामध्ये. ज्या वेळेला तो घंट्या दोन घंट्याने वापस आला, त्यावेळेला घरामध्ये त्याने पाहिलं तर पुष्पा देवी जमिनीवरती पडलेली होती. त्याने तिला हलवलं, आवाज दिला, परंतु ती उठत नव्हती. तो घाबरला. त्याने तिच्या तोंडावरती पाणी टाकलं, परंतु ती शुद्धीवर येत नव्हती. तो घाबरला. त्याने आजूबाजूला आवाज दिला, सर्वांना बोलावलं, कारण त्याने ती जाणून बुजून तिला संपवायचं या उद्देशाने मारहाण केली नव्हती. रागाच्या भरामध्ये, त्या भांडणाच्या भरामध्ये त्याने ती मारहाण केली होती. सर्वांना बोलवलं, सर्वांनी उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु पुष्पादेवी ही उठत नव्हती. ज्या वेळेला अनुभवी व्यक्तींनी तिची नाडी तपासली, त्यावेळेला ती संपलेली सूचना मिळाली. तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. डॉक्टरांनी तिला मयत घोषित केलं. मध्य प्रदेश येथील दिंडोरी येथील पंचवीस वर्षीय नरेंद्र सिंग मोरबीतील लखदीपूर या ठिकाणी राहणारा. यानंतर अनुपूर जिल्ह्यातील ही पुष्पा हे कामगार म्हणून कंपनीमध्ये कामाला होती, कारखान्यामध्ये, एका फॅक्टरीमध्ये कामाला होती आणि त्या ठिकाणी घडलेली ही भयानक घटना. आज सहज म्हणून मारलं आणि तिचा जीव गेला. या भयानक घटनेने आज पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलं. संसारातील, रिलेशनशिपमधील, प्रेम प्रकरणातील होणारे दिवसेंदिवसाचे हे वाद टोकाला जाताना आपण पाहतोय. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशा रिलेशनशिपबद्दल आपली म- प्रतिक्रिया काय आहे? M M G news Marathi channel subscribe करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका रिअल मराठी क्राईम स्टोरी सोबत. धन्यवाद.